शुभ सकाळ. आज तुम्हाला रव्याचे डोसे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. इथे बघा, हे रव्याचे डोसे बनवणार आहोत आपण. एक वाटी वतलेली आहे, ही दुसरी वाटी, 2 वाटी आपण रवा घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, हे खोबरं घेतले पाऊण वाटी, थोडी साखर घेतली, मीठ, 4 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता आणि पुदिना घेतला. रवा मी थोडा ना असा पाणी काढून घेतलेला आहे. थोडं आता पाणी ओतू आपण आणि 5 मिनटं भिजाया घालून ठेवून देऊ. चला आता आपण वाटण घेऊया करून. हे खोबरं टाकलेलं आहे, हे थोडी साखर टाकली आणि मिरच्याचे असे तुकडे करून ह्यात टाकायचे. थोडा कढीपत्ता टाकणार आहे आणि हे पुदिना, पुदिना भरपूर घातला तरी चालतो. आता आपण ह्याचं वाटून काढू. हे बघा, मी रवा वाटून घेतलेला आहे, भिजाय घातलेला, असा बारीक घ्यायचा वाटून. गॅस पेटवून घेतलेला आहे. त्यात आपण आता तडका देणार आहे चटणीला. चांगलं गरम होऊन द्यायचं तेल. आता त्याच्यात आपण मोहरी घालून घेऊया. आता कढीपत्ता टाकूया. हे बघा, आपलं छान असं कडकडून घेतलेलं आहे. ते आता असं ओतून घ्यायचं, असं मिक्स करायचं. बघा, आपली चटणी, खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता आपण हे तवा घेतलेला आहे, ते गॅसवर ठेवला आहे. ह्याला तेल टाकून घ्यायचं थोडं आणि आता आपण डोशाचं ओतून घेऊया. मी तव्यावर डोसे करते पण छान होतात, पातळ होतात. हे बघा, असं थोडं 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 हे करायचं म्हणजे हे बघा, आपले गोल डोसे होतात तयार. सोपी पद्धत आहे आणि रव्याचे डोसे बनवायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, डोसे आपले असे भाजतात चांगले. हे बघा किती पातळ झालेले आहेत. वाटलं असं तुम्हाला ना तुम्ही असं थोडं तेल सोडू शकता, म्हणजे छान भाजतात खरपूस. हे बघा, आपले गरमागरम डोसे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासोबत आपल्याला लागणार आहे चटणी खोबऱ्याची आणि रव्याचे डोसे आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.